हे आज ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत. सर्व गुरुवर्य मंडळी यांना नतमस्तक होऊन आणि सर्व आदरणीय गुरूंचा आशीर्वाद घेऊन आम्ही आजच्या ह्या सांगीतिक मैफिलीला सुरुवात करणार आहोत. संत ज्ञानेश्वर तथा ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी, ज्यांना आपण आदराने माऊली असं म्हणतो. ज्ञानमाऊलींची ही काव्यासमोर आली ती केवळ ज्ञानराजांच्याच कृपेने.
काव्यमय.
आपल्या सर्वांचेच श्रद्धास्थान माऊलीचे गुण वर्णावे एवढी पात्रता माझ्या अंगी नक्कीच नाही. जसे पाण्याच्या एका थेंबाने समुद्राचे वर्णन काय करावे किंवा काजव्याने सूर्याचे गुण काय वर्णावे, मृत्तिकेच्या कणांनी पर्वताची विशालता कशी बरी सांगावी, परंतु या मराठी मायभूमीवर जन्माला आलो हेच आपल्यामुळे पूर्व सुकृताचे.
Hello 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 hello.
आ ॐ नमो ज्ञानेशा, ॐ नमो कावेशा, ॐ नमो प्राणेशा. हे ज्ञान राजा, हे ज्ञानदीपा, हे ज्ञान राजा, हे ज्ञानदीपा, देई मज नव शब्दांजली. तव शुभ गाथा साधण्यास मजला, दे तू ज्ञान गीतांजली हे ज्ञान राजा. जगतास साऱ्या दाविली वाट, सुख कर केला संसार घाट. सखा गुरु बंधू तू सर्वत्र, माता पिता तू तू विश्वदीप. जगतास आला पुत्र म्हणूनी, परी तू जनांची खरी माऊली. दे तू ज्ञान गीतांजली, ज्ञाना दे तू ज्ञान गीतांजली हे ज्ञान राजा. वरती वलेसे ते अपेगाव हे ग्राम मनोहर, दक्षिण गंगा गोदावाहे, दक्षिण गंगा गोदावरीचे संथ वाहते नीर निरंतर, नीर निरंतर. अवनीवरती वलेसे ते.
आळंदीच्या वसुंधरेवर पवित्रतेची थे धरोहर, ब्रह्मादिकही वसती येथे, तपही करीती श्रेष्ठ मुनिवर. आळंदीच्या वसुंधरेवर पवित्रतेची थे धरोहर.
मेघ हे दाटून आले, कृष्ण मेघ हे दाटून आले, हासत आली वर्षा राणी, हासत आली वर्षा राणी. जन्मला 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 ज्ञानाचा ज्ञानी, जन्मला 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 ज्ञानाचा ज्ञान.
मुक्ताई मला भूक लागली खूप, मुक्ताई मुक्ताई मला भूक लागली खूप.
थांब थांब रे सोपाना तुझी शिजायला ठेवते भूक. परब्रह्म ही देई हुंदके, कळवळले पंच प्राण. समाधीस्थ होती ज्ञानेश्वर, समाधीस्थ होती ज्ञानेश्वर, देऊनी सकळा ज्ञान, देऊनी सकळा ज्ञान. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.